Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पन्हाळा किल्ल्यावर शिवस्मारकासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला दहा कोटींचा निधी मंजूर. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे. विधानभवनातील दालनात झालेल्या विशेष बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव नवीन सोना तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या निर्णयामुळे पन्हाळा किल्ल्यावर शिवछत्रपतींचे स्मारक असावे अशी शिवप्रेमींची दीर्घकाळची इच्छा पूर्ण होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार आणि लाखो शिवप्रेमींनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. तर आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंजूर झालेला शासन निर्णय जी आर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कोल्हापुरातील आमदारांच्या हाती सुपूर्द केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.